माहीत नाही, मला भेटी मला काही त्या बैठकीमध्ये निमंत्रण नाही आहे. जर असतं तर मला माहीत झालं असता एजेंडा बैठकीचा, परंतु आज माझ्याकडे ती माहिती नाही. आम्ही भेटू त्यावेळेस त्यांची समजूत काढू. त्यांच्या मनात थोडासा काही राग असेल, स्वाभाविक आहे, तो राग नक्की दूर केला गेला पाहिजे असं मला वाटतं.
आज महाविकास आघाडीची बैठक आहे. नाना पटोले प्रदेशाध्यक्ष जे आहेत ते उपस्थित राहणार नाही सांगितलंय.
मला माहीत नाही, मी माहिती घेऊन सांगतो.
आज बैठक नेमकी कशासाठी आहे, काय चर्चा केली जाणार आहे?
नाही, मला माहीत नाही, मला भेटी मला काही त्या बैठकीमध्ये निमंत्रण नाही आहे. जर असतं तर मला माहीत झालं असता एजेंडा बैठकीचा, परंतु आज माझ्याकडे ती माहिती नाही.
तो जातो.
अ, उद्या समन्वय समितीची बैठक आहे, आपण जाणार आहोत उद्या बैठकीला?
हो येणार.
हे समन्वयाची नाही आहे, राज्याच्या जनतेचं आभार मानायसाठी आम्ही उद्या सगळे एकत्रित येणार. म्हणजे ते आज का आज वेळेवर हा प्रोग्राम तयार झाला. मी इकडे दौऱ्यावर आहे, त्यामुळे आमच्याकडून आमचे माजी मुख्यमंत्री ज्येष्ठ काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि आमचे सी एल पी नेते बाळासाहेब थोरात यांना सांगितलं की आपण तिथं उपस्थित राहा.
हो लंके.